श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाच्या न्यू इंग्लिश स्कूल बिरनाळ येथील गुणवंत विद्यार्थी व सर्व शिक्षकांचा सत्कार जत येथील विराज कृषी सेवा केंद्र तसेच कुंभारी येथील विराज हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आला. तिप्प्याळी येथील शिंदे परिवार यांच्या वतीने हा सर्व सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. माजी प्राचार्य तसेच तिप्पेहळी गावचे सरपंच प्रतापराव शिंदे सर यांच्या संकल्पनेतून सदर कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अवधूत श्रीनिवास भोसले, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ श्रद्धा भोसले, याशिवाय सुप्रसिद्ध कुस्ती समालोचक व वस्ताद पैलवान कृष्णा शेंडगे, संस्थेचे मुख्याध्यापक सुरेश सावंत, बिरनाळगावच्या पोलीस पाटील सौ वैशाली दिलीप वाघमारे, शाळेतील शिक्षक अरुण वाघमारे, अमीन शेख, नागा घोगरे, भाऊसाहेब वाघमोडे यांच्यासह आजी माजी ग्रामपंचायतचे पदाधिकारी, सदस्य व विद्यार्थी पालक उपस्थित होते. यावेळी दहावीच्या परीक्षेत प्रथम क्रमांक मिळवलेली विद्यार्थिनी स्नेहल घोगरे, अर्पिता बंडगर, मायाक्का बंडगर तसेच आयुष देवकते यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष, पदाधिकारी तसेच सर्व शिक्षकांचाही विराज कृषी सेवा केंद्राच्या वतीने व शिंदे परिवार यांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले
त्यांच्या खांद्याला खांदा लावून ह्या शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आम्ही त्यांच्यावर काम केलंय. त्यावेळचे सुनील बापू सभापती होते, आमदार सनमडीकर हे आमदार होते आणि त्यावेळेपासून ह्या कुंभारची मंडळी जर नावं या तर नाना सूर्यवंशी असतील, DB माळे असतील, त्यानंतर या ठिकाणी असणारे प्रकाश पाटील असतील, सगळे मंडळी श्रीमंत नाना सूर्यवंशी असतील, पका मालक, मालक ह्या नावानंच मालकासारखेच त्यांनी शेवटपर्यंत त्या ठिकाणी जिंदगी जगली आणि त्यांच्यावर त्यांचा आमचा संपर्क अनेक वर्ष आणि एकनिष्ठपणे त्यांना आम्ही त्यांच्यावर काम केलं. कधीही त्यांना सोडून आम्ही कोणतंही इलेक्शन लढवलं नाही. आणि त्या इलेक्शनच्या मध्ये आज आम्ही छातीठोकपणे सांगतोय की पका मालकांना आमच्या गावातून सावंत सर कायम मी लीड दिले, कायम. आज पाठीमागचा इतिहास काढून बघा कधी पण. तो उद्देश म्हणजे काय आहे तर शिक्षकांचा सत्कार होणं गरजेचं आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं शेख सर आणि सगळ्यात महत्त्वाचं शेंडगे सर, तुम्ही सांगितलं की सरपंच वगैरे ही गोष्ट मी जरा बाजूला ठेवतो. मी केलं सरपंच मी कालावधीमध्ये, पण गोगरे सर मी पहिल्यांदा शिक्षक म्हणून काम केले त्या शाळेमध्ये प्रामाणिकपणे सावंत सर, मी 35 वर्ष एक महिना त्या ठिकाणी शाळेमध्ये काम केलं आणि असं कोणताही 35 वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या शाळेत जायचं आजही आणि त्या पंचकृषीत जायचं, कुठेही पंचकृषीत जायचं, मी कधीही एक 5 मिनिटं शाळेला सर 35-60 किलोमीटर अंतरावरती मी सलगर शाळा होती, एक कधीही 5 मिनिटं मी शाळेला उशिरा गेलो नाही आणि 5 मिनिटं शाळेतून बेल व्हायच्या अगोदर बाहेर पडलो नाही. 5 मिनिटं शाळेच्या आतनं बेल व्हायच्या अगोदर मी बाहेर पडलो नाही कधी पण. आणि शेवटच्या क्षणापर्यंत शाळेला झोकून देऊन जी आमची शाळा होती त्या शाळेची मातीशी मान राखून त्या पंचकृषीमध्ये विज्ञान गणिताचे तास असतील, शाळेला जे उंचाच्या शिखरावर नेण्याचं जे काम असतं ते काम, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, शाळेचे अनेक उपक्रम, त्यामध्ये माझा आवडता विषय म्हणजे सामान्य ज्ञान. शेख सर, सामान्य ज्ञान मी सगळीकडे पुस्तकं जनरल नॉलेज वाटतोय, पैसे पैसे वाटत नाही. मी अनेक कार्यक्रम घेतोय, त्या कार्यक्रमामध्ये सावंत सर मी जनरल नॉलेजची जवळजवळ काय म्हणजे शाळेमध्ये जर कार्यक्रम घेतला तर शाळेसोबत सामान्य ज्ञानाची पुस्तकं वाटतोय. आता ह्या महिन्याभरात मी 2-4 कार्यक्रम घेतले, देवनाळा स्कूलला कार्यक्रम घेतला, आमच्या सलगरला कार्यक्रम घेतला, असा सेम शिक्षका सत्कार, गुणवंत विद्यार्थी सत्कार आमच्या गावात घेतला. या 5-6 ठिकाणी मी सावंत सर कार्यक्रम करतो, दरवर्षी करतो मी हा कार्यक्रम. त्यातून फक्त मी पैसे वाटत नाही किंवा पाकिट देत नाही, काय देत नाही, फक्त जनरल नॉलेज.
शिक्षकांना नवीन ऊर्जा 100% मिळालेलीच आहे, पण त्याचसोबत ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे त्या विद्यार्थ्याच्या सत्कारातून आज तुम्ही जे बसलाय मुलांनो, तुम्हाला सुद्धा एक वेगळी ऊर्जा मिळून गेलेली आहे असं मला वाटते. त्याचबरोबर सरांनी जे मुलांना मार्गदर्शन आज केलेलं आहे, मला वाटत नाही सर की आजपर्यंत असं मोलाचं मार्गदर्शन वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या दृष्टीतून जे मार्गदर्शन तुम्ही आज दिलेलं आहे ते मार्गदर्शन सुद्धा आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना, त्याचसोबत आमच्या गावकऱ्यांना, शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना भरपूर मोलाचं लाभून जाणार आहे. सर, तुम्ही जे MPSC UPSC संदर्भात जे आज या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे, तर माझीही मुलांनो हीच प्रामाणिक इच्छा आहे की आपल्या पालकांचा आर्थिक सोर्स, आर्थिक उत्पन्नता थोडीशी आपल्या आधी भाग आपला दुष्काळी असल्यामुळं कमी आहे, तरी पालकांना गर्वानं छाती फुगवण्यासाठी तुम्ही MPSC करा, UPSC करा, पोलीस भरती व्हा. परवा एक 6 महिन्यापूर्वी मी बिरनाळमध्ये पोलीस भरती झालेली 3 मुलं यांच्या सत्कारासाठी आलो, तर त्यावेळेला मला जाणवलं की पोलीस भरती आणि MPSC UPSC हे एकच क्षेत्र आहे ज्याच्यात स्वतःचं ज्ञान वापरून ना की पैसा वापरून तुम्ही घराची आर्थिक सुबत्ता बदलू शकताय. आणि